एक मिनिट, एक मिनिट. बघू शकता, हा तीव्र आंदोलन सुरू झालेलं आहे आणि दोन मुलं हॉस्पिटलमध्ये ऍडमिट असल्यामुळे इतकं भयानक परिस्थिती इथं चालू आहे. बघू शकता, प्रशासन इथे लक्ष देत नाही.
जय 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 भीम.
जय भीम, जय भीम.
आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
We want We want We want justice.
justice. justice.
We want justice. We want justice. Doctor Babasaheb आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अरे वारे साहब, बाहर निकलो! अरे वारे साहब, बाहर निकलो! सारिका थोरात, बाहर निकलो! आवाज नहीं आई. जय भीम,
जय भीम.
जय भीम, जय भीम.
जय भीम, जय भीम.
अरे वारे साहब, बाहर निकलो! कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतं देत नाही? जय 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 भीम.
जय भीम, जय भीम.
बार्टी प्रशासनाला सांगू इच्छितो, दोन मुलं मरणाच्या दारात उभे आहेत. जर त्यांना काही झालं, याद राखा, मरू तर सर्वांना घेऊन मरू.
मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. होश में, होश में, होश में, होश में, होश में तुमको.
जय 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 भीम.
जय भीम, जय भीम.
जय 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 भीम.
जय भीम, जय भीम.
शिक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
शिक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, राजर्षी शाहू महाराजांचा, महात्मा फुलेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, सावित्रीबाई फुलेंचा. फेलोशिप आमच्या हक्काची, फेलोशिप आमच्या हक्काची. जय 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 भीम. जय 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 भीम.
चप्पा चप्पा गूंज उठेगा जय भीम के नारों से.
हम अपना अधिकार मांगते, हम अपना अधिकार मांगते, पढ़ने का अधिकार मांगते, पढ़ने का अधिकार मांगते.
तिकडून जाऊ का मी लेडीज कडून?
मी लाईव्ह करू का?
हे दोन दोन करणं जरा. फिरू दे मला.
अरे कितनी जगह है जेल में तेरे? सुनील वारे मुर्दाबाद, सुनील वारे होश में आओ, होश में आके काम करो. सुनील वारे मुर्दाबाद, सुनील वारे मुर्दाबाद, और सुनील वारे होश में आओ, होश में आके काम करो. अरे होश में तुम्हें आना होगा, होश में तुम्हें आना होगा. शिक्षण आमच्या हक्काचं, अरे शिक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतात देत नाही, कोण म्हणतात देत नाही. सरफरोशी की तमन्ना हमारे दिल में है. सुनील वारे मुर्दाबाद, और सुनील वारे मुर्दाबाद. अरे कितना दम है दमन में तेरे, कितना दम है दमन में तेरे, कितनी जगह है जेल में तेरे. सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में. ले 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 अत्याचार, बोल मेरी बहना हल्ला बोल, बोल मेरे भैया हल्ला बोल, आवाज नहीं आई ऊंचा बोल,
आवाज नहीं आई, ऊंचा बोल, अरे जोर जोर से हल्ला बोल. अरे जुल्मी जब जब जुल्म करेगा सत्ता के हथियारों से, अरे जुल्मी जब जब जुल्म करेगा सत्ता के हथियारों से. अरे सुनील वारे, होश में आओ, अरे होश में आके काम करो. अरे फेलोशिप आमच्या हक्काची. बार्टी प्रशासनाला वॉर्निंग आहे. वारे सरांना बोलून घ्या. दोन मुलं ससून हॉस्पिटलमध्ये भरती आहेत, ते मरणाच्या दारात आहेत. आज जर त्यांच्या जीवाला काही झालं तर वारे सरांनी वारे सरांवर मनुष्यबळाचा गुन्हा दाखल होईल. तुम्हाला आम्हाला काय करायचं? चला, बोला. पोलीस पोलीस प्रोटेक्शन, तुमची सुटकी नाही. वारेला सांगा, मनुष्यबळाचा गुन्हा दाखल होईल. सुनील वारे मुर्दाबाद, सुनील वारे मुर्दाबाद, सुनील वारे होश में आओ, होश में आके काम करो, वरना खुर्ची खाली करो. सुनील वारे मुर्दाबाद, फेलोशिप आमच्या हक्काची. अरे फेलोशिप आमच्या हक्काची. बोल मेरी बहना, हल्ला बोल, मनुवाद पे हल्ला बोल, जातिवाद पे हल्ला बोल. अरे डरता क्यों है? ऊंचा बोल, आवाज नहीं आई, ऊंचा बोल, अरे जोर जोर से हल्ला बोल. अरे जुल्मी जब जब जुल्म करेगा सत्ता के हथियारों से,
चप्पा चप्पा गूंज उठेगा जय भीम के नारों से.
ले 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 अत्याचार.
ले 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 भ्रष्टाचार.
चला चला. मॅडम, खुशीला खुशी खुशी
फेलोशिपसाठी हे विद्यार्थी आंदोलन करत असताना उपोषणावर असलेल्या दोन विद्यार्थ्याची तब्येत खालावल्याने विद्यार्थ्यांनी वारे सरांची भेट मागितली आणि ती भेट न मिळाल्याने विद्यार्थी आक्रमक झाले आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांना या ठिकाणी पोलीस स्टेशनला नेण्यात आले आणि त्यानंतर सोडून देण्यात आले.
मित्रांनो, सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आत्ताच बार्टी समोर आम्ही संविधानिक मार्गाने गेले सात आठ दिवसापासून उपोषण करतोय. आपल्या दोन विद्यार्थी संशोधक विद्यार्थ्यांची तब्येत अतिशय सिरियस आहे. त्यांना पोलीस प्रशासनाने घाटीमध्ये इथल्या ससून हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं आहे. आणि आज बार्टीचे महासंचालक सुनील वारे यांनी आपल्या पीएचडी करणाऱ्या संशोधक विद्यार्थ्यांना जेलमध्ये या पोलिसांच्या माध्यमातून जेलमध्ये डांबण्याचा कार्यक्रम केला आहे. आम्ही पूर्णपणे संविधानिक मार्गाने आंदोलन करत होतो, परंतु सुनील वारे यांनी मनमानी हुकुमशाही का कार्यक्रम करून आपल्या विद्या मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून समाजाला, आंबेडकरी समाजाला आवाहन करतो, जर आपल्या संशोधक विद्यार्थ्यांना, जर आपल्या पीएचडी करणाऱ्या विद्यार्थ्यांना जर शासनाची वागणूक देत असेल तर आता कुठेतरी रस्त्यावर उतरण्याची वेळ आली. मी आंबेडकरी समाजाला सर्वांना विनंती करतो की आपल्या सर्व संशोधक विद्यार्थ्यांना कोरेगाव पोलीस स्टेशनला घेत आहे. जे कोणी हे व्हिडिओ पाहतील त्यांनी विद्यार्थ्यांची मदत करण्यासाठी सर्व मोठ्या संख्येने कोरेगाव पोलीस स्टेशनला यायचं आहे आणि आपल्या विद्यार्थ्यांना न्याय मिळवून द्यायचा आहे. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, जर आज आम्ही शिकलो नाही, जर आपले विद्यार्थी शिकले नाही तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला हे शासन गुलाम केल्याशिवाय राहणार नाही. वारे सरांना आणि तिथं धडा शिकवण्यासाठी आपल्या सर्वांनी कोरेगाव पोलीस स्टेशनला यायचं आहे आणि मुख्यमंत्र्यांनी पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून आमचं आंदोलन डांबण्याचा कार्यक्रम या ठिकाणी केलेला आहे. लहान लहान मुलं सुद्धा आहेत गाडीमध्ये. ताई दे, बाईट द्या. ताई, बाईट द्या. ताई, त्या ताईला म्हणा बाईट द्या.
तुम्ही म्हणा नाही.
कुछ भी क्या. खाली उतरा सगळे. व्हिडिओ.